भाजपच्या स्थापनेपासून सक्रिय कार्यरत असलेले ज्येष्ठ कार्यकर्ते, कामगार न्यायालयातील ज्येष्ठ वकील व शुभराय महाराज मठाचे रथाचे मानकरी रवींद्र रामकृष्ण राळेरासकर वय शहाऐंशी यांचे पुण्यातील धनकवडी येथील त्यांच्या निवासस्थानी मंगळवारी सकाळी वृद्धापकाळाने निधन झाले. त्यांच्या पश्चात चार मुली, जावई, नातवंडे व पतवंडे असा मोठा परिवार आहे. रवींद्र राळेरासकर हे दत्त चौकातील शनी मंदिराजवळ राहत होते. काही वर्षांपूर्वी ते पुणे येथे स्थायिक झाले होते. भाजपच्या स्थापनेपासून ते पक्षाचे सक्रिय व समर्पित कार्यकर्ते होते. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये त्यांनी सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील निवडणूक भाजपतर्फे लढविली होती. सोलापूर पक्ष वाढवण्यात इतर अनेक नेत्यांबरोबर त्यांचाही मोठा हातभार त्यांनी अनेक नवीन कार्यकर्त्यांना प्रेरणा देऊन घडविले होते. रवींद्र राळेरासकर हे कामगार न्यायालयातील ज्येष्ठ वकीलही होते. दत्त चौकातील शुभराय महाराज मठातून दरवर्षी आषाढी एकादशीला रथ निघत असतो. त्या रथाचे ते परंपरागत मानकरीही होते. रवींद्र राळेरासकर त्यांच्या आत्म्यास शांती लाभावी ही ईश्वरचरणी प्रार्थना.